प्रश्न पहिला, शेळीच्या दुधापासून बनवलेली चपाती कोणत्या त्रासावर गुणकारी आहे? पर्याय आहे ए मधुमेह, बी पायरिया, सी लिव्हर विकार, डी हृदयरोग. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी, शेळीच्या दुधापासून बनवलेली चपाती पायरिया या त्रासावर गुणकारी आहे. प्रश्न दुसरा, कोऱ्या चहात लिंबू टाकून प्यायल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहे ए त्वचारोग, बी मूळव्याध, सी मुतखडा, डी कॅन्सर. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, कोऱ्या चहात लिंबू टाकून प्यायल्याने मुतखडा हा आजार बरा होतो. प्रश्न तिसरा, केळ्याबरोबर कोणता पदार्थ खाल्ल्यास आरोग्यास धोका होऊ शकतो? पर्याय आहे ए अंडी, बी चवळी, सी सफरचंद, डी पपई. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए, केळ्याबरोबर अंडे हे पदार्थ खाल्ल्यास आरोग्यास धोका होऊ शकतो. प्रश्न चौथा, कोणत्या प्राण्याचे मटण कॅन्सरसाठी फायदेशीर मानले जाते? पर्याय आहे ए ससा, बी बकरा, सी हरिण, डी कोंबडी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी, बकरा या प्राण्याचे मटण कॅन्सरसाठी फायदेशीर मानले जाते. प्रश्न पाचवा, तोंडाच्या शिळे पाणी प्यायल्यास कोणता त्रास कमी होतो? पर्याय आहे ए मूळव्याध, बी बद्धकोष्ठता, सी कॅन्सर, डी साखर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी, तोंडाचे शिळे पाणी प्यायल्यास बद्धकोष्ठता हा त्रास कमी होतो. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. प्रश्न सहावा, अशुद्ध पाणी प्यायल्यास कोणता आजार होतो? पर्याय आहे ए टायफॉईड, बी डेंग्यू, सी त्वचाविकार, डी अपचन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए, अशुद्ध पाणी प्यायल्यास टायफॉईड हा आजार होतो. प्रश्न सातवा, कोणत्या भाजीतून मिळणारा रस डोळ्यांची दृष्टी वाढवतो? पर्याय आहे ए पालक, बी बीट, सी वांगी, डी मेथी.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए, पालक या भाजीतून मिळणारा रस डोळ्यांची दृष्टी वाढवतो. प्रश्न आठवा, पाण्याऐवजी कोणता पेय प्यायल्यास पचनक्रिया सुधारते? पर्याय आहे ए साखर पाणी, बी जिऱ्याचे पाणी, सी ताक, डी दूध. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, पाण्याऐवजी ताक पेय प्यायल्यास पचनक्रिया सुधारते. प्रश्न नववा, मासळीची अंडी खाल्ल्याने कोणता त्रास कमी होतो? पर्याय आहे ए दमा, बी मधुमेह, सी ब्लड प्रेशर, डी ताप. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए, मासळीची अंडी खाल्ल्याने दमा हा त्रास कमी होतो. प्रश्न दहावा, कोणते फळ कच्चे खाल्ल्यास विषारी ठरू शकते? पर्याय आहे ए अक्रोड, बी काजू, सी बदाम, डी नारळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी, काजू हे फळ कच्चे खाल्ल्यास विषारी ठरू शकते. प्रश्न 11वा, शरीरात रक्त शुद्ध करणारा मुख्य अवयव कोणता आहे? पर्याय आहे ए किडनी, बी मेंदू, सी यकृत, डी फुफ्फुसे. तर याचे उत्तर कमेंटमध्ये सांगा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.